अरे काय चालू नटवायचं, काय चालू नटवायचं? ए होता काय चालू आहे? खायले होय? हा काय खायलं बाबू? काय खायलं? हा
बस म्हणा, बस का खायचं?
ए काय ग बाबू, तोंड तर काय केलंय बाबू? अ, अ, ओ. एवढं तोंड भरिलं हा बाबू? तोंड झालं खायचंय झालं बी? बघा तुमचं काय आलं या. आहा, हे का, हे का बाबू, खुश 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 किती होईल. अ, अ. काय आलंय बघा हे तुमचं. कुठे पाहिजे काय आलंय? अय नकट धर, आपण अनबॉक्सिंग करू याची, पार्सलची करूया अनबॉक्सिंग.
मी आणते.
हम्म? काय आलंय तुमचं? तू करती होय? तू करती अनबॉक्सिंग? तू करती? हा धरा धरा धर धरा धरा. हा कळा कळा बाबू बाबू बाबू, काय आलंय काय आलंय काय आलंय बघू आपण. हा बघू आपण काय आलंय तर. वाकायली का एवढं खात असत का मग? न तर पुसते बाबू. हे का, हे का रे नतुबाईचं काय आलंय? हे का, हे का, इकडे इकडे आलं. ही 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 काय? अ अ अ धर धर.
ये, ये माझ्याकडे, ये, ये.
अ, अ.
नाही काय.
बूट नाही का घ्यायचं म्हणजे बूट आहे?
बूट दिसत काय नाही हो.
नाही बूट नसते काही.
हा, आता दिसला ड्रेस बी नाही मला चांगला आला नाही.
चांगलं नाही का?
केवढ्याचा आहे?
कितीच आहे?
134च्या नियमाने चांगला आहे.
हे का बाबा ना असला ड्रेस आहे. चड्डी चड्डी चड्डी. हा घालायचा मग बघायचा कसं दिसतं नतूबाई आमचं. नतूबाई, नतूबाईला घाले.
म्हणून मी बाहेर
बघा कसं दिसतंय नक्की. यायचं माझ्या चड्डी घालून, ती घालून. हा, येण्यासाठी येण्यासाठी बघ ना, येण्यासाठी यायचं होय, यायचं माझ्याकडं. बाबू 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 कसं दिसायलंय. टक नक टक नक टक नक. हा, धरलं.
तुम्हाला यायचंय तिला तुमच्याकडं.
माझ्याकडे यायचंय ग.
आलं की काय व्हिडिओ काढू शकते.
आई, यायचंय माझ्याकड, यायचंय माझ्याकड. आ, आ, बाबू पडलं का नकत?
217च आहे, विचार करायची गोष्ट आहे.
माझ्याकडे यायचं म्हणाले.
नेक्स्ट कसं वाटतंय आमचं नेक्स्ट?
मी तिला टेकून घ्यायचं तर
हा?
तिला टेकून घ्यायचं तर.
कसं दिसतंय? बाय बाय बाय, तुला ड्रेस कसा दिसतंय? हा? छान दिसतंय, छान दिसतंय. कसा दिसतंय बघा भावांना.
तुमच्याकडे येण्यामुळे तर तरमळ होती ना तेवढी.
आज आलं आपलं पार्सल नक्कीच. तर मग बाबू बाबू कस काय एवढी? हा काय बघायचं नेमकं? काय पाहिजे तुला काय?
<laughs>
हा तुला पाहिजे काय नेमकं?
येणं तुमच्याकडे येण्यासाठी होती, आता कमकड आहे काय माहित.
म्हणजे इथं बस, इथं बस. हा. हा. होय. ए, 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 चल चल.
माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ निघाला तिच्या तसं केलेला.
हा?
तिनं तुमच्याकडे हात केलेला, तिचा व्हिडिओ निघाला.
निघाला?
हा.
हा. बस झालं, बस झालं.
जरा काढा.
चल चल चल. एक इकडं पाहिजे नसतं, एक इकडं पाहिजे, इकडे कॅरी बॅग गोळा कर. एवढं छान ड्रेस आणला पप्पाला, आहे का ना? चल. नक्त. बस कर, बस.